नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी राज्यस्तरीय केंद्रीकृत 11वीची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. ठाणे जिल्ह्यातील 454 कनिष्ठ महाविद्यालयं या प्रवेश प्रक्रियेत सहभागी झाले आहेत. सर्व विद्यार्थी आणि पालकांनी वेळापत्रकानुसार ऑनलाईन नोंदणी आणि प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी, असं आवाहन माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी ललिता दहितुले यांनी केलं आहे. प्रवेश प्रक्रिया पूर्ण करताना विद्यार्थ्यांनी प्रमाणपत्रांची स्कॅन प्रत समाविष्ट करणं आणि संबंधित महाविद्यालयात प्रत्यक्ष हजर राहून कागदपत्रांची पडताळणी करणं आवश्यक असणार आहे. ठाणे महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग म्हणजे हप्ते घेण्याची सशक्त यंत्रणा असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. अतिक्रमण विभागात बदली करून घ्यायची असेल तर 5 कोटी द्यावे लागतात, अशी माहिती आव्हाड यांनी उघड केली आहे. स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही, धरण नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, क्लस्टर योजना पुढे सरकलेली नाही, त्यामुळे विकासाची दूरदृष्टी नसलेले माणसं नेतृत्व करतात. त्यांचं नाव, त्या शहराचं नाव ठाणे आहे, अशी जोरदार टीका देखील त्यांनी आव्हाड यांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे. सोमवारी महानगरपालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहामध्ये आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जनता दरबार घेऊन ठाणे महापालिका आणि इथल्या सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली. जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या संकल्पनेतनं हे अभियान राबवण्यात आलं. यावेळेस 80% लोकांचा क्लस्टरला विरोध असताना नागरिकांवर क्लस्टरची जबरदस्ती का केली जात आहे, असा सवाल देखील करण्यात आला. गेल्या 45 वर्षात ठाणेकरांसाठी धरण बांधता आलं नाही. आपण स्वतः शाही धरण आणलं होतं, ते का करू शकले नाही? 2000 कोटींचे रस्ते बांधले जातात, मग धरण का बांधता येत नाही, असा सवाल देखील आव्हाड यांनी उपस्थित केला आहे.
माझं म्हणणं आहे की घर माझं, मालक मी, मला कसं डेव्हलप करायचं ते मी करीन ना. आम्ही एकत्रित विकास करायचा, कसा करायचा आम्ही ठरवू. तुम्ही सांगणार की तुम्ही अशा पद्धतीने पुढे जा, म्हणजे तुमचे कसे खिसे भरणार याचा तुमचा जो प्लॅन आहे तो या नागरिकांनी स्वीकारायचा. नागरिकांनी कशासाठी स्वीकारायचा? नागरिकांनी खुलेआम जर विरोध केला, लोकशाहीमध्ये नागरिकांना महत्त्व आहे ना. आज मानपाड्यामध्ये 100पैकी 80% लोक हे क्लस्टरच्या विरोधात आहेत. तुम्ही कशाला त्यांच्या आज ठाण्यातल्या सगळ्या SRA योजना बंद केल्या आहेत. मी आता कोणाचं नाव घेत नाही इथे, कारण का परत SRAवाले त्यांना बोलवणार आणि त्यांची योजनाच बाद करून टाकतील. आता SRA हे गरीब झोपडपट्टीवासियांचं घर स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलेली यंत्रणा आहे. आता ती यंत्रणा ठप्प करून त्या झोपडपट्टीवासियांना तुम्ही क्लस्टरमध्ये सामील व्हा, म्हणजे 100 एकरामध्ये तुम्ही या. अरे क्लस्टर SRA फटाफट पूर्ण होते. 400 जणांच्या झोपड्या असतील तर ते 400 जणांच्या झोपड्या पाडून तिथे इमारती उभ्या राहू शकतात. त्यांची घरं, झोपडपट्टीवासियांना काय असतं तर मला एक घर मिळेल बाबा, स्वतःच्या मालकीचं जरा चांगलं घर मिळतं, म्हणून लोक SRAमध्ये जातात. ती SRA योजना ठाण्यामध्ये बंद करून तुम्ही क्लस्टरचा गुळ लावून ठेवला आहे आणि तो गुळ इथे दिसतोय, लोक बघतायत, जीप काय लागत नाही. बंद करा नाही, कशाला पाहिजे? आणि शासन बांधेल. अरे शासनाचं काम आहे का? तुमच्याकडे शासन चालवण्यासाठी पैसे नाहीत. त्या लाडक्या बहिणीला आश्वासन देऊन तुमच्याकडे पैसे नाहीत तर त्या लाडक्या बहिणीला देण्यासाठी कुठली घरं बांधणार आहात तुम्ही?
खासदार नरेश म्हस्के यांनी सोमवारी भाईंदर आणि मीरा रोड रेल्वे स्टेशनची पाहणी करून प्रलंबित कामं लवकरात लवकर करण्यासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. तसंच काही कामं येत्या 10 दिवसात पूर्ण करावी अशा प्रकारचे आदेश दिले आहेत. यावेळी श्री म्हस्के यांच्यासह जिल्हाप्रमुख राजू भोईर आणि उत्तर भारतीय नेते विक्रम प्रताप सिंग गेल्या 2-3 महिन्यांपासून पाठपुरावा करत होते. ती कामं आता जलद गतीने सुरू झाल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी पाहणी दौऱ्यादरम्यान समाधान व्यक्त केलं. खासदार नरेश म्हस्के यांनी भाईंदर पूर्व आणि पश्चिम विभागाला भेट दिली. एस्केलेटर आणि छताच्या कामाची पाहणी केली. त्याचप्रमाणे या ठिकाणच्या स्वच्छतागृहाची समस्या तसंच काही कामांसंदर्भात अडचणी, कामांना उशीर होत असल्याबद्दल खासदार म्हस्के यांनी DRM यांच्याशी मोबाईलवरून संवाद साधत कामं पूर्ण करण्याचे निर्देश दिले. तसंच खासदार नरेश म्हस्के यांनी पूर्ण रेल्वे स्टेशनची पाहणी करून दोन्ही बाजूची पार्किंगची समस्या देखील यावेळेस जाणून घेतली. खासदार नरेश म्हस्के यांनी भाईंदर ते मीरा रोड रेल्वेने प्रवास करून प्रवाशांशी यावेळेस चर्चा देखील केली.
यहाँ बहुत सी डेवलपमेंट हो रही है. अभी तो 8 एक्सेलेटर चालू है, 4 लिफ्ट चालू है और हम लोग 4 एक्सेलेटर लगा रहे हैं, लिफ्ट लगा रहे हैं, स्टेशन में डेक बना रहे हैं, लोगों को सुविधा देने के लिए. रेलवे प्रशासन जो हमारा शासन है, हम लोग कोशिश कर रहे हैं. पार्किंग बुकिंग स्टेशन, सब ऑफिसेस एक ही बिल्डिंग में लाने का आप देख रहे हैं कि उसका सबका काम चालू है। ज़्यादा से ज़्यादा यात्रियों को सुविधा देने के लिए बहुत सी मेल रुकाने की लोगों की मांग है। राजस्थान की मेल जो है राजस्थान जाती है, वहाँ मांग है, यूपी की मांग है, उसके बारे में भी आज हम लोगों ने निरीक्षण किया है। किसी तरह से ये शक्य हो सकता है। हम अभी मीरा रोड स्टेशन में भी जाने वाले हैं। लोगों से ज़्यादा से ज़्यादा प्रवासियों को सुविधा देने की हम लोग कोशिश कर रहे हैं, इसीलिए स्टेशन का दौरा हम लोगों ने लिया है।
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने केलेल्या कारवाईमध्ये 25,63,000 रुपयांची अवैध दारू जप्त केली आहे. ही दारू हरियाणा येथे विक्री करण्यासाठी होती. महाराष्ट्रामध्ये तिच्या विक्रीला परवानगी नव्हती. मात्र या विविध ब्रँडच्या विदेशी मद्याचा सुमारे 25 लाख रुपयांचा साठा राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला आहे. या संदर्भात कल्याण परिसरामध्ये या अवैध मद्याची वाहतूक होणार असल्याची माहिती श्री दिगंबर शेवाळे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग ठाणे यांना मिळाली होती. यानुसार पोलिसांनी सापळा रचून या ठिकाणाहून संशयित वाहन दिसतं, त्यानंतर त्या वाहनाला थांबवून या सगळ्या 53 बॉक्सेसला जप्त करण्यात आला आहे. याची किंमत जवळपास 25 लाख रुपये एवढी आहे. या संदर्भात गुरुमुख देवानी त्याचप्रमाणे इतरही 2 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई दिगंबर शेवाळे, दुय्यम निरीक्षक HB Yadav, Rikesh Dangat, VV Sakpal, Mahavir Kolekar तसंच श्रीराम राठोड, हनुमंत गाढवे, नारायण जानकर, अमित सानप, कुणाल तडवी, सागर चौधरी यांनी पार पडली आहे. निरीक्षक श्री DT Shewale हे पुढील तपास करत आहेत.
हरियाणा राज्यातनं ज्या ठिकाणी एक्साईज ड्युटी कमी असल्यामुळे विदेशी मद्याची किंमत कमी असते, अशा ठिकाणी चोरट्या स्वरूपामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये विदेशी मद्य येणार आहे अशी त्यांना खबर मिळाल्यानंतर एक पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास कल्याण बायपास रोडला त्यांनी एका संशयित वाहनाची तपासणी केली असता बाहेरच्या बाजूला रिकामी प्लास्टिकच्या पाण्याच्या जे बॉक्स ड्रम आहेत तर त्याच्या आडमध्ये चोरकप्पा बनवून सुमारे 53 बॉक्सेस विदेशी मद्याचे जे सगळे हायर ब्रँड आहेत, म्हणजे ज्याला आपण स्कॉच म्हणतो, असे स्कॉचचा साठा त्यांना सापडला. हा स्कॉचचा साठा हरियाणा राज्यासाठी आयात केलेला होता, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये त्याची चोरट्या स्वरूपामध्ये आवक झाल्याचे निदर्शनास आलं. यामध्ये टेम्पो जो पिकअप टेम्पो आहे त्याच्या किमतीसह जवळपास 25 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे आणि 2 आरोपींना अटक केली आहे. यानंतर पुढील तपास श्री दिगंबर शेवाळे आणि त्यांची टीम करत आहे.
मोटर परिवहन विभागाच्या ऑनलाईन बदल्यांमुळे पारदर्शकतेबरोबरच जास्तीत जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी मागणी केलेला पसंतीक्रम मिळत असल्याने बहुतेक अधिकाऱ्यांचं समाधान होतं. त्यामुळे भविष्यात परिवहन विभागाच्या ऑनलाईन बदल्यांमध्ये अधिक सुसूत्रता आणावी, तसंच महिला कर्मचारी अधिकारी वर्गाच्या अडचणी प्राधान्याने विचारात घ्याव्यात, असे निर्देश परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. परिवहन मंत्री श्री सरनाईक यांच्या उपस्थितीत मंत्रालयातील त्यांच्या दालनात परिवहन विभागाकडील 159 मोटर वाहन निरीक्षकांच्या ऑनलाईन बदल्या करण्यात आल्या. या संदर्भात आयोजित करण्यात आलेल्या बैठकी दरम्यान परिवहन विभागाचे अतिरिक्त आयुक्त संजय सेठी, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार आदी उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी ऑनलाईन बदल्या करताना अधिकारी कर्मचाऱ्यांच्या, विशेषतः महिलांच्या समस्या जाणून घेऊन त्या दूर करण्यास प्राधान्य द्यावं. भविष्यात अधिकाऱ्यांना 3 ऐवजी 5 पसंतीक्रम दिल्यास ऑनलाईन बदल्यांमुळे जास्तीत जास्त अधिकाऱ्यांना पसंतीचं ठिकाण मिळण्यास मदत होऊ शकेल, असा विश्वास सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. शिवाजीनगर, वर्तकनगर, महाराष्ट्रनगरमध्ये 20 वर्षांनी अचानक पाणीपट्टीची बिलं आणि त्यावर लाखो रुपयांच्या दंडाच्या नोटिसा म्हाडा प्रशासनाने सोसायट्यांना पाठवल्याने सर्वसामान्य रहिवाशांच्या तोंडचं पाणी पळालं आहे. याबाबत आमदार संजय केळकर यांनी म्हाडा प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधून या संदर्भात जाब विचारला. तसंच मुख्यमंत्र्यांना भेटून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार असून तूर्त कारवाई करू नये अशी मागणी केली आहे. ठाण्यात शिवाजीनगर, वर्तकनगर, महाराष्ट्रनगरमध्ये म्हाडाच्या चाळी आणि इमारती असून त्या 40 ते 50 वर्ष जुन्या आहेत. त्यामुळे या सोसायट्यांना म्हाडामार्फत पाणीपुरवठा करण्यात येतो. सुरुवातीला या सोसायट्यांना नियमितपणे पाण्याची बिलं येत होती. मात्र मागील 2 दशकांपासून त्यांना बिलं आणि नोटीसही प्रशासनाकडून पाठवण्यात आल्या नव्हत्या. आता तब्बल 20-22 वर्षांनी म्हाडाने अचानक या सोसायट्यांना पाणी बिल थकवल्याच्या नोटिसा बजावून 15 दिवसात बिलाची रक्कम आणि त्यावरील दंड भरण्यास सांगितलं आहे. अन्यथा कारवाई करण्याचा इशारा या नोटिसींच्या माध्यमातून देण्यात आला आहे. काही सोसायट्यांना 1 ते 1.25 लाखांची पाणीपट्टी आणि त्यावेळेस 10 ते 15 लाखांचा दंड भरण्याच्या नोटिसा मिळाल्या आहेत. वर्तकनगर भागात काही सोसायट्यांना 2 ते 3 लाखांची पाणीपट्टी आणि त्या 10 ते 15 लाखांचा दंड भरण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्याने नागरिक हवालदिल झाले आहेत.
म्हाडाच्या अधिकाऱ्यांचा अजब कारभार. वर्तकनगर, शिवाजीनगर, महाराष्ट्रनगर या ठिकाणी म्हाडाच्या शेकडो इमारती आहेत आणि बैठ्या देखील चाळी आहेत. 21 वर्षानंतर त्यांना पाण्याची आणि बाकीच्या टॅक्सेसची बिलं आलेली आहेत आणि ती किती आहेत तर करोडोने आहेत आणि त्याच्यामुळे लोकांची झोप उडालेली आहे. महापालिकेचं पाणी बिल ही मंडळी भरते आहे, परंतु म्हाडाने याच्यावर आणखीन एक ही कर जो आहे तो 21 वर्षाचा एकत्रित प्लस इंटरेस्ट असं इमारतीला लाखो रुपयाचं बिल हे प्रत्येक इमारतीला आहे. काही इमारतींना तर कोट्यावधी रुपयाचं बिल आहे, त्याच्यावर इंटरेस्ट पण आहे. ही सगळी मंडळी माझ्याकडे आली होती.
आणि त्या ठिकाणी म्हाडाच्या कोकण म्हाडाचे ज्या CO आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि त्यांनाही मी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत अशा पद्धतीने ही गोरगरीब जनता, कारण इथे राहणारी जी लोकं आहेत ते कनिष्ठ मध्यमवर्गीय आहेत, अशी अचानक तुम्ही बिलं पाठवली तर ते कशी भरू शकतील? आणि त्याच्यामुळे त्या बिलांना स्थगिती दिली गेली पाहिजे आणि तोपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई होता कामा नये अशा प्रकारची देखील मी त्यांना कार्यवाही सुचवलेली आहे. लवकरच आम्ही माननीय मुख्यमंत्री यांचीही भेट घेऊन याला स्थगिती मिळण्याच्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.